आमचं पोरग लय सोपे आमच्या पोराल चालेल नाही आमचा पोरग पहिले पाहते तू हा अकाउंट पब्लिक आहे का प्रायव्हेट आहे आमच्या पोराल कळालं तू हा अकाउंट पब्लिक आहे आमचं पोरग मॅसेंजरमध्ये जाते तुला डायरेक्ट मॅसेज नाही करत तुला एक टिंब पाठवते तो सेंड आमची ताई रिप्लाय देत नाही आमचं पोरग डायलॉग ऐकलेते सफलता एक चुनौती है उसका स्वीकार करो आमच पोर्ड दो टपक टपक ताई रिप्ले दौरान डायलॉग ऐसा क्या कमी रह गई है देखो और सुधार करो आमच पोरग तीन टिंब टपक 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 मग आम ताई रिप्ले देती हम एच एम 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 यम म्हणून बापा नो थाई, थाई ताई ताईनं माईची साडी नेसली मेकअप केलं आणि ताईनं स्टोरी ठेवली कुणीच नव्हतं रे कहाना <coughs> इशेत नाही कुणीच नव्हतं रे कहाना माझा मना तुझ्यासाठी आले हे वना हना <coughs> याच्या शिवाय पर्याय नाही पावला दिवस कंट्रोल लागल हे धतुरा परिस्थिती बदल झाला नाही अरे मोटिवेशन तुम्हाला काय लागतं रे आपल्याला मोठ्या शाळेत शिकताना अडचणी आल्या मोटिवेशन आहे आपल्या बहिणीचं लग्न साधं झालं मोटिवेशन आहे आपल्या बापाची फाटलेली बनेले मोटिवेशन आहे आपल्या बापाच्या चपलेच्या अंग्यात खेळा ठोकलेला आहे मोटिवेशन आहे दिवाळीमध्ये प्रत्येकाच्या घरावर लाइटिंग लागली आपल्या घरावर लाइटिंग नाही मोटिवेशन आहे आपल्या बापाला फीस भरताना अनेक अडचणी आल्या मोटिवेशन आहे अख्खे लोक कार्यक्रमाला मोठमोठ्या गाड्या घेऊन आल्या आपला बाप पैदल आला मोटिवेशन आहे पहिला पगार भेटला पाहिजे आपण गाडी गावात नेली पाहिजे आपल्या बापाला फाट्यावर बस बोलिलो पाहिजे आपल्या बापाला गाडीत बसिलो पाहिजे ती गाडी गावात नेली पाहिजे जिथं गर्द आहे तिथं दरवाजा उघडला पाहिजे आपल्या बापाचा पाय बाहेर पडला पाहिजे खचकन आपण मागायला दरवाजातून निघलो पाहिजे आपल्या बापाच्या पाया पडलो पाहिजे ज्या दलिंदर लोकांनी आपल्या बापाला लो पैदल पाहिलं होतं तो बाप पहिल्यांदा कार मध्ये गावात आला पाहिजे त्याला <laughs> मोटिवेशनची गरज आहे <laughs> त्याला कोणाच्या भाषणाची गरज काय अरे ते परिवर्तन आतून आलं पाहिजे काहीतरी बदल करायचा आहे येणाऱ्या काळात एक गाडी तरी आपल्या बापाला आपण गिफ्ट देऊ शकलो पाहिजे अरे इथं बसलेल्या पोरी आहेत तुमच्या बापाकडे मोबाईल आहे त्या मोबाईल मध्ये बापान स्टेटस ठेवलं देवा धर्माचं बरोबर आहे का त्या कधी स्टेटस ठेवलं का जस्ट एन्जॉय का ठेवलं जस्ट एन्जॉय महाबळेश्वर ठेवलंय का का नाही ठेवलं परिस्थिती का नाही ठेवलं आपला बाप खाली विचार मंचार लोक कोण कशामुळं परिस्थिती जगात सर्वात वाईट काय गरीबी काल का अरे कांगणे सर जुना पेडगावरून पैदल जायचे सहा किलोमीटर तिकडे त्या सुपर मार्केटला क्लासला मित्राचे कपडे घालून लोकांचे कपडे घालून आपण त्या क्लासला जायचो अनेक परिस्थिती वाईट होती मला काय मोटिवेशन होत काय का मी म्हणलं होतं परिंदो को मंजिल मिले की उनके फैला काही धतुरा नाही मनी मनीबिनीनं काही धतुरा होत नसते आपल्याला मनी शिकवल्या वाळूचे कणही रगडता तेल हि गळे मी तुला टोपलं भर वाळू देतो घास मणी कामाच्या नाहीत आपल्याला मनी शिकवल्या आथरून पाहून पाय पसरावे आता ढोळेम्या तू मोठा झाला तुझे पाय बाजाच्या खाली चलले बाज बदल आथरून बदल गावाच्या बाहेर भर दलिंदर मित्र सोडून दे मित्रत्व पाहिजे ना कृष्णा आणि सुदामाचं मित्रत्व नाही पाहिजे अरे मित्र मरताना स्वतःच्या मरणाला देखील कवटाळ कवटाळत आलं पाहिजे तसा मित्र लागतो छत्रपती शंभूराज आणि कवी कलशासारखा आज मित्र काय आज आपल्याला मित्र काय शिकवायलाय हे मित्र ना तुला महिश शपथ हे घ्यावाची लागते ते भिकारचोट आपला मित्र काही छोट नाही एकच झुरका मार महिष शपथ ते भिकारचोट आपला मित्र महेन येतीस एक क्वाटर आणू ते भिकारचोट आपला मित्र मित्र कोण अरे ज्याने आपल्या बापाची परिस्थिती आठवून दिली तोच आपला मित्र म्हणून पोरी नाही सांगायला बाळा पोरग मॅसेज करताय आपण हम म्हणतो आमचं पोरग मंग म्हणते <coughs> सफलता एक चुनौती इनका स्वीकार करो क्या कमी गई देखो और सुधार करो शेवटी असते ना जे जे कार नाही होती कोशिश करणे वालो की कभी हार नाही होती असतंय ना शेवटी पोरग आमचं तुला पिंपळाचं पान पाठवते गुलाबी रंगाचं ते, गुला रंगा ते पिंपळाचं पान डेंजर हे मोबाईल मध्ये असं खाली जाते वरती येते जुई जप त्याच्या तू नंबरवर हो येते नंबरवर हो आल्याच्या नंतर अकरावी बारावी धोक्याचं वय लगेच आमचं चा पोरग सेलू कॉफी शॉप त्याच्याकड पन्नास तिघाकड तीस ऐंशी रुपये भांडवल आणि दोघ कॉफी शॉपला आणि त्याच्यात मग आमचा झाकण झुल्या म्हणतो तुला काय हवं आमची ताई अबा मला पिझ्झा हवा मग काट्याचा चमचा बारूक घासन पिंक कलरचा रुमालन हळू हळू बसणे फडाल कोण तिचा हे ना काय हवं पिझ्झा काट्याचा चमचा बारीकसा घास घेते आणि हळू हळू रुमालानं पुसती आमचा उपासी मित्रमंडळाचा अध्यक्ष निस्ता टाकामाका पाहतो <laughs> आमची ताई म्हणती काही घे ना भांडवल संपलं पन्नास तर पिझ्झात गेले तिसच राहिले ना? तर त्या हॉटेल त्या कॉफी शॉप मध्ये काट्याच्या चमच्या पिझ्झा खाणारी ताई गावाकर भिंतीकर तोंड करून परातीत काला करून खाती तू त्यामुळे आपले दिवस विसरायचे नाही आपली परिस्थिती विसरायची नाही आपल्याला कोणाच्या मोटिवेशनची गरज नाहीये ही गोष्ट आवड तू लक्षात घ्या त्याच्यात आमची ताई त्याला विचारती तुला काय हवं मला कोल्ड कॉफी हवी <coughs> कोल्ड कॉफी अरे भुसनाळ्या तोंडाच्या घरी परातीनं काळाचे येणार आहे तू तुला कोल्ड कॉफी लागते रे तुमचा भाऊ म्हणून पोरिओ एक वाक्य तुमच्याकडून घ्यायला तुला कॉफी शॉप ला बसायचंय तुला कॉफी शॉप ला बसायचंय कोल्ड कॉफीची ऑर्डर द्यायची कॉफी मध्ये टॉय टाकायचा सेल्फी साठी मोबाईल करायचा आहे तू सेल्फी काढणार आहे तू कुठ तरी नोकरी लागणार आहे पहिला पगार तू असणार आहे आणि त्या सेल्फी मध्ये तु या माग खंबीर तु बाप माग दिसणार आहे त्या बापाला तू कॉफी शॉप ला नेणार आहे ते काम तुला करायचंय भिकार छोटा सोबत आपल्याला फिरायचं नाही कोणीतरी येईल आपलं मोकळं राणा खेळून जावं एवढ्या भिकारी आपण आपल्याला संपर्कात आपल्याला कोण कोणत्या पद्धतीनं बोलतो हे कळणं कळाची गरज करा आहे नाही तर आपली परिस्थिती वाईट आहे एखादा पोरग आपण रंगाने काळी सावली आहेत नाकाडोळ्या तिकडं तिकडं आहे आणि एखादा पोरग आपल्याला पाहायला येत आहे आपल्याला भर पाहुण्यामध्ये बसवल्या जात आहे शंभर प्रश्न विचारल्या जातात तू तोत्री हे का पाहिल्या जाते त्यानंतर महत्वाची गोष्ट आपल्या घरातल्या कपाला कान नाहीत म्हणून आपल्या घराच्या बाजूला जो शेजारी आहे त्याच्या घरून पाहुण्यासाठी आपल्याला तात्पुरते कप आणावे लागतात आपल्या घरात कधी पोहे केले नाही पण त्या पाहुण्यासाठी पोह्याची व्यवस्था केली जाते एवढं झाल्यावर तो पाहुणा सांगतो संध्याकाळी सांगतो आणि संध्याकाळी पाहुण्याचा फोन येतो या वर्षी आम्हाला लग्न करायचं नाही याच कारण तू रंगानं काळी सावळी याचं कारण तू नाका डोळ्यात थोडी इकडे तिकडे त्या पाहुण्याने तुला नापसंत केलंय पण तू नायब तहसीलदार आहे तू डीवाय एस पी आहे तू डेप्टी कलेक्टर आहे तू पी एस आहे तू एस टी ओ आहे तू ओ आहे तू एम बी बी एस, एस डॉक्टर आहे तू इंजिनियर आहे मग मॅटर तू दिसण्याच नाही मॅटर तू काय करते त्याचे मॅटर तू या पदाच आहे अरे मग आपलं काम काय आहे आपण नोकरी लागलो पाहिजे आपला पगार आला पाहिजे पोरग आपल्याला नाही आपण त्याला पाहायला गेलो पाहिजे चार मैत्रिणी गाडीत टाकायच्या त्याला पाहायला जायचं आपण बसायचं त्यानं चहा ट्रे मध्ये आणला पाहिजे त्याला एकांतात बसायचं विचारायचा ही पॅन आहे का अंगातलं <laughs> का किती कमवतो आणि तुळ काम आहे तेव्हा बेरोजगार पोरासोत लग्न करायचं तू ऑफिस मधून त्याला फोन करायचं दाळ ठेव हो, पंधरा मिनिटात याले चहा हो, ठेव दुधाचा मला ठेव हो, बिना दुधाचा तू पे काय का दिवस बदलण्यासाठी विचार करा लागतो का त्यासाठी विनंती एकच करालो हे जे आय टीवाला वाला सॉफ्टवेअर आहे याच्यामध्ये काम करत असताना पोरो काही करा पण त्या क्षेत्रात काम करताना टॉपच करा महाराष्ट्रात क्लास लय लोक घेतात महाराष्ट्रामध्ये क्लास लय लोक घेतात पण विद्यार्थ्यांच्या हृदयाला टच करावं लागते त्यांच्या समस्या जाणून घ्याव्या लागतात काय का तुमचं काम नेक असेल का लोक तुम्हाला मदत करतात माग पोलीस भरती होती भास्कर सर तर त्या पोरांना परभणीत आल्यावर उठ्डाण पुलाखाली किंवा रेल्वे पट्टीवर झोपावं लागलं अनेक परिस्थिती वाईट होती आणि बाबा ज्या पोरांच्या भरवशावर आपण मोठे झालो म्हणून चला आपण त्या पोरांना काय करू जेवणा खाण्याची व्यवस्था करू एक महिना काहीतरी परीक्षा चालू होती आणि एक महिन्यात दररोज आम्ही त्या पोरांना जेवणं खावणं राहण्यासाठी मंगल कार्यालय केलं मला एक सहा एक लाख रुपये खर्च झाला मी सहा लाख रुपये खर्च केले पण महाराष्ट्रातले लोक तुमचं काम नेक असेल तर तुम्हाला मदत करायला उभारलेले आहेत लोकांनी दुसऱ्या दिवशी मला आठ लाख रुपये पाठवलेत म्हणजे खर्च सहा लाख झाला हे का सांगितलं मी की पोरो तुमच्या बापानं तुमच्याकडून एक अपेक्षा ठेवलेली आहे म्हणून तुम्हाला याच्यात जा तिकडे ट्युशनला जा कॉलेजला जा नोकरी करण्यासाठी जा का तर वानखेडे स्टेडियमवर सचिन क्रिकेट खेळताना चौऱ्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव रन झाल्यावर लोक गोमलायचे सचिन आय वॉन्ट सिक्स सचिन आय वॉन्ट फोर कारण त्या लोकांना माहीत होत ते फोर आणि सिक्स मारण्याची ताकद त्याच्यात आहे याचा अर्थ तुमच्या बापाला माहित आहे की आपल्या पोराची अवकात कोणती आहे म्हणून बापानं तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात सांगितलं तू जाय मी कसही राहील किती अडचणीवर मात करेल पण तू या शिक्षणात काळी मात्र बदल होऊ देणार नाही त्या बापाचा शब्द मात्र वाया जाऊ देऊ नका आणि काय असतं माहिती आहे का हे भास्कर सर असतील टीम असतील ताटे सर असतील यांचं काम काय कार्यक्रम का ठेवतो आपण कार्यक्रम ठेवण्यासाठी काय असते माहिती का कोणीतरी असतो माणसाच्या एका विचारानं कारण जिंदगी एक मिनिट मे नाही बदलती लेकिन एक मिनिट का फैसला पुरी जिंदगी बदल देत आहे जिंदगी एक मिनिट में नाही बदलती लेकिन एक मिनिट का फैसला पुरी जिंदगी बदल देत आहे काही करा पुरो पण गोरगरीबाचा सन्मान करा शरीर बनवून इथं तुमची आमची सुरक्षा करणारे बाउन्सर आहेत तो एक माणूस आहे तो कोणाची तरी सुरक्षा करण्यासाठी उपाय नाही त्याचाही आपल्याला सन्मान करताला पाहिजे ज्या शाळेमध्ये आपण शिकायला आहे तिथे एखादा चपराशी झाडत असेल त्याचाही आपल्याला सन्मान करताला पाहिजे आपल्या घरामध्ये माय राब राब राबती तिचाही आपल्याला सन्मान करताला पाहिजे रस्त्यानं चालताना वेळ जास्त झाली ती पोरगी एक संधी नसून ती जबाबदारी आहे दुसऱ्याच्या घरातल्या पोरीत माय बहीण दिसली पाहिजे ती परंपरा छत्रपती शिवाजी महाराजांची आहे तेही आपल्याला कळलं पाहिजे म्हणून हा कार्यक्रम कशामुळे बाबा तर आवर्जून सांगायला गाव असते हे प्रत्येकाच्या नशिबात आहे एक गाव असते आणि एका गावामध्ये एक सुंदर मुलगी असते असं समजा एक गाव असते म्हणजे आय टीवाला ही टीम आहे याच्यातून अनेक लेकरांना रोजगार द्यायचा आहे कारण सध्या सरकार तर आपल्याला बेरोजगार करायलाय मग रोजगार देणारा कोणतरी लागेल ना सरकार नेते लोक यायचा विषय सोडून द्या पण महत्वाची गोष्ट आपल्याला जर रोजगार मिळत असेल तर तो मिळताना प्रत्येक गोष्टीत तुमची क्वालिटीच पाहिल्या जाते इथं का आयरे बैरे नथू खैरे कोणालाही जॉब मिळत नाही याच्यातही तुम्हाला काम करावं लागेल याच्यातही जास्त वेळ द्यावा लागेल तुमची क्वालिटी कंटेंट दाखवा लागेल आहे नात करती काही यावंच लागतंय तसं म्हणल्यान जमणार नाही एवढे कापले तेवढे कापले बसाबा कांडीवर जबल का क्वालिटी लागल आणि तुम्हाला वाटेल की त्यानं हॉटेलच्या वरच्यावर त्या लोकांनी फोर्च्युनर घेतली घेऊ द्या पण शिक्षणाने काय होत आहे अरे तुम्ही आपापाचा पैसा करून किंवा आगळा वेगळा मार्ग करून काही करून तुम्ही कार आणू शकता पण संस्कार आणायला मायबापाच हातात लागतो हा संस्काराला मायबापाच हातात लागतो मी एकच विनंती तुम्हाला करायलो कार्यक्रम कशासाठी एक गाव आहे एका गावामध्ये एक सुंदर पोरगी बापाला वाटलं आपण पोरीचं लग्न करू पण लग्न करण्यासाठी एक स्पर्धा परीक्षा घेऊ मग काय परीक्षा घ्यायची म्हणले मग त्यानं काय केलं एक असा हौद खाल्ला फुटाचा आणि सांगितलं बाबा जो कोणी या हौदातून पोहून जाईल हे मुद्दाम तुमच्यासाठी का सांगलो जो कोणी याच्यातून पोहून जाईल त्याला आपली पोरगी आणि दहा लाख रुपये देऊ आता औसे नवसे गवसे पोरगी सुंदर दहा लाख रुपये म्हणल्या रिषेत नाही एकाने शर्टाचे बटन काढले आणि नेमकं उडी मारणार त्या उड्यात पोरीचा बाप म्हणला अ दलिंदरा काळजाचा तुकडा तुला द्यायलो दहा लाख रुपये द्यालो तुला काही येडा का खुला वाटायलो त्या हौदात साप आहे सुसर है, मगर आहे हिंसू आहे खेकडा आहे त्यानं शर्टाचे बटन लावले जान हे तो जहा है जिंदगी एकदाच आहे दहा लाख काय चाटायचे का अर्धा तास झाले पाऊन तास झाले कोणीच उडी मारणं शेवटी पुरीचा बाप मला या गावात कोणी मर्द नाही या गावात सर्व भेकाड लोक आहेत मला सुरवीर जवाई पाहिजेत होता ज्याला मरणाची भीती नाही एवढं म्हणतो ना म्हणतो तेवढ्यात कोणतरी हौदात उडी मारली हौदात उडी मारल्यावर ते गरबडलं आणि पोहण्याचा प्रयत्न करू लागलं तेव्हा हे जे लोक आहेत का हे लोक त्या काठावर बोंबरायला लागले काय झक मारायला उडी माराव आता मरतो ना तू चावतान मग तुला हात हातलं आली हे काय झक मारायला उडी माराव मारा। मरतो आता तू त्याला कळलं आपणच आपल्या जीवनाचे शिल्पकार बाहेरचे बोंबरायले बोंबलू द्या त्यानं जेवढी ताकद शिरात आहे तेवढी एकत्र केली हातानं पाणी ओढलं आणि पवत पवत अर्ध्या मधात आलं अर्ध्या मधात आल्यावर लोक पाहिलं पूर्ण लोक शांत झाले पोहत पळत हौदाच्या पलीकल्या का काठापर्यंत गेलं जे भिकारचोट लोक म्हणाले झेक झकमाराला उडी माराव मरतो ना तू तुला मगर खाईल ना साप चालील ना तेच लोक म्हणले आम्हाला माहीत होत तू करू शकत होता काय <laughs> अशा मरेलवाणी वाजायचं आपल्या भावकीत कोणी मेल का आम्हाला माहीत होतं म्हणजे तूच करू शकतो चालेल नाही तुला कमवान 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 ते झप झप पाणी हाय कमवान कमवान तेच लोक त्याला सुरुवातीला काय म्हणू लागले तेच लोक शिवा देऊ लागले की नाही असं करता करता ते हौदाच्या काठावर पाहून बाहेर निघलं लोक धना धना त्याच्यासाठी टाळ्यावर लागले सुरुवातीला तेच लोक शिवा देऊ लागले तेच लोक तसं प्रत्येक क्षेत्रात काय बेजार व्हायला आपलं काम हे का ते आणि तू सक्सेस झाला भाऊ फोटो पाठव ना स्टेटस ठेवायचे काय म्हणतात ते फोटो पाठव ना स्टेटस ठेवायचे कारण दुनियाची रीत आहे पोरो कामयाबी मे दुनिया आपके साथ होती है। जब तुम नाकामयाब होते हो तो पूरी दुनिया आपके खिलाफ है ते पलीकडल्या काठावर गेलं आणि पलीकडल्या काठावर गेल्यावर लोक टाळ्या होतो लागले पुरीच्या सांगितलं भाऊ मानाव लागल तुला त्यासारखा धारशी सुरवीर ज्याला मरणाची भीती नाही असा पोरगाच मी पाहिला नाही मी धन्य झालो तू यासारखा जवळ मला भेटायला म्हणून विनंती करतो जवाई बापू तुम्ही विचार मंचावर या ते पाय फाकत फाकत येऊ लागलं बाकीचे लोक दना दना टाळ्या वाजू लागले ते विचार मंचावर आलं विचार मंचावर येत असताना पुरीच्या बापाकडे रागान पाहू लागलं पुरीच्या बापाला वाटलं याच्या आठाणी बिठाने हरवले असतील पुन्हा पुरीच्या बापाला मन आठवली येणे लोक इतिहास घडवतात शहाने वाचतात त्याने वाटलं काय सांगता याचा स्क्रूबिरी ढिला असेल तर इतिहास घडवायला ही शहाणपणत लागते ऐर्या नसते इतिहास घडवून लय मोठे राजे होते माझं वैयक्तिक साम्राज्य असलं पाहिजे लोकांच्या हितासाठी असलं पाहिजे शेतकऱ्याच्या काळीच्या देटाला हात नाही लागला पाहिजे इथं पोरीला सन्मान मिळाला पाहिजे माईला आगळी वेगळी वागणूक मिळताना तिला तिचा दर्जा आणि आदर मिळाला पाहिजे ती शिकवून देण्यासाठी माझं साम्राज्य आगळं वेगळं असावं म्हणून तुमच्यासाठी आमच्यासाठी अख्ख्या आयात खर्च करणारे छत्रपती शिवाजी महाराज कानाकोपऱ्यात रस्त्या रस्त्यात आपल्याला स्वाभिमानाने दिसतात हे सहज होत नाहीये कुठला तरी प्रतिकार कुठली तरी एक गोष्ट आपल्याला डायव्हर्ट करणारी पाहिजे